मानव हा समाजशील प्राणी आहे. 21व्या शतकाचा विचार केला तर मानवाने खूप प्रगती केली, परंतु इंटरनेट 4G 5Gच्या या जमान्यामध्ये माणसाचं स्वतःचं अस्तित्व संपून गेलं आहे. Privacy is dead. यातच विचार केला तर आपल्याला विविध प्रकारचे फोन कॉल्स, विविध प्रकारचे व्हिडिओ कॉल्स येत असतात. त्यातून माणूस खूप कंटाळून गेला आहे. परंतु त्यातून अशा प्रकारचे व्हिडिओ कॉल्स आले तर समजायचं आपण एका अवघड, एका महान अशा संकटाला सामोरं जाणार आहोत. महान संकट यासाठी कारण ते मानवनिर्मित संकट आहेत. Digital arrest scam. आज विचार केला तर आजच्या घडीला डिजिटल अरेस्ट घोटाळ्यात हजारो लोकांचे नुकसान झालेले आहेत. सायबर गुन्हेगार लोकांची फसवणूक करण्यासाठी वेगवेगळ्या पद्धती वापरतात आणि आजकाल हा डिजिटल अरेस्ट पद्धत खूप चर्चेत आलेली आहे. MHA cyber विंगच्या सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार पैसे लुटमारी टोळी या नवीन पद्धतीचा वापर करून दररोज कोटी रुपयांची फसवणूक करण्यात आहेत. या घोटाळ्यातील आकडेवारी धक्कादायक आहे. डिजिटल आकडेवारी आणि खास करून डिजिटल अटकेची पद्धत वापरून आरोपींना या वर्षी आत्तापर्यंत 2140 कोटी रुपयांची फसवणूक करण्यात आली आहे. दर महिन्याला सायबर गुन्हेगार या पद्धतीचा वापर करून लोकांची सरासरी 224 कोटी रुपयांची फसवणूक करत आहेत. यामागे सत्य काय? नेमकं माणूस कसा फसला जातो? आपल्याला विविध प्रकारचे फोन कॉल्स येत असतात. त्या फोन कॉलला आपण खरंच उत्तर योग्य पद्धतीने दिलं पाहिजे. आपण खरंच फसतोय का? परंतु कधीकधी असं होतं, ज्ञानी माणूससुद्धा अज्ञानी बनत असतो. आणि आत्तापर्यंत जेवढे जेवढे लोक डिजिटल अरेस्ट झाले आहेत त्या अंतर्गत अशाच लोकांना ह्या सायबर <clears throat> गुंडांनी गंडवलेलं आहेत. त्या गुंडांनी त्यांना अशा प्रकारे गंडवलं आहे का विविध प्रकारच्या म्हणतात ना, आपण बोलूया आमिष किंवा खास करून ते आमिष तर म्हणताच येणार नाही, परंतु त्यांच्या चुका ज्या आहेत त्या दाखवून त्यांना सांगण्यात आलेलं आहे. मग हा डिजिटल अरेस्ट हा सायबर गुन्ह्यांचा एक नवीन प्रकार, अत्यंत धोकादायक व फसवणुकीचा प्रकार आहे. यात गुन्हेगार स्वतःला काय सांगतो, मी पोलीस आहेत, CBI किंवा इतर कायदेशीर अधिकारी असल्याचे सांगून लोकांना धमकवतात. ते पीडितांना सांगतात की त्यांच्यावर काही गुन्हा दाखल झाला आहे आणि त्यांना अटक करण्यात येणार आहे. मग कशा प्रकारे गुन्हे होत असतात? पहिला म्हणजे अचानक तुम्हाला एखादा कॉल येतो. गुन्हेगार पीडितांना अचानक फोन, व्हिडिओ कॉल किंवा मेसेजद्वारे संपर्क साधतात. ते धमकी देतात. ते पीडितांना सांगतात की तुम्हाला अटक होईल, नाव बदनाम होईल आणि समाजामध्ये तुमची निंदा नालस्ती होईल. अशा प्रकारच्या गोष्टीनं घाबरून जातात. यातून ते पैसे मागतात. अटक टाळण्यासाठी पीडितांना पैसे देण्याची मागणी केली जाते. हे पैसे ऑनलाईन पद्धतीने घेतले जातात, स्वीकारले जातात आणि मग शेवटी या फसवणुकीच्या घोटाळ्यामध्ये घोटाळेबाज स्वतःला ED, CBI, police किंवा RBIचे अधिकारी असल्याचे सांगून भासवतात. मग सर्वसामान्यांना कुठल्या तरी खोट्या प्रकरणात अडकून त्यांच्यावर कारवाई करण्याची धमकी देतात. धमकी दिल्यानंतर दररोज अशा अनेक लोकांना याच्या बळी पडावं लागतं. ही फसवणूक विचार केला तर कंबोडिया, म्यानमार, व्हिएतनाम, लाओस आणि थायलंड या देशामधून सुद्धा होत आहेत. म्हणजे फक्त आपल्या देशातच नाही तर बाहेरच्या देशातून. कंबोडियातील चिनी कॅसिनोमध्ये तर उभारलेल्या कॉल सेंटरमध्ये डिजिटल अरेस्ट केंद्र सर्रासपणे सुरू आहेत. MHA cyber विंगला यावर्षी ऑक्टोबरपर्यंत डिजिटल अटकेचे एकूण ही आकडेवारी किती सत्य किंवा काय आहेत, परंतु एक धक्कादायक आहे. 92,334 प्रकरणांची माहिती मिळाली आहे. आणि तुम्ही अशा घोटाळ्याला बळी पडल्यास ताबडतोब 1930 यावरती आपण कॉल केला पाहिजे आणि यांना कळवलं पाहिजे. आता डिजिटल अटक म्हणजे नेमकं काय असतं? या फसवणुकीच्या प्रकारामध्ये सायबर गुन्हेगार तुम्हाला तुमच्या कामावर ट्राय, RBI किंवा कोणत्याही कुरिअर कंपनीतर्फे कॉल करतात. हे IVR call असतात, ज्यामध्ये तुमचा नंबर किंवा बँक खाते ब्लॉक करण्यात आल्याचे सांगितले जाते आणि किंवा योग्य पत्ता न मिळाल्यामुळे तुमचं कुरिअर डिलिव्हर होऊ शकत नाही. या कॉलमध्ये कस्टमर सपोर्ट ऑफिसरशी बोलण्यासाठी 9 हा नंबर दुसराही असू शकतो, दाबायला सांगितले जाते. एखादी व्यक्ती म्हणजे एक तुम्हाला एक्झाम्पल सांगितला 9 नंबर दाबा, पण तुम्हाला कोणताही नंबर दाबायला लावतात ते. एखादी व्यक्ती कस्टमर सपोर्ट ऑफिसरशी बोलतात, त्यांचा घोटाळा सुरू होतो. सर्वप्रथम ते तुम्हाला सांगतील तुमच्या नावावर जे कर्ज आहे का किंवा बनावट सिम वापरले जात आहे किंवा तुमचं आधार कार्ड ड्रग्समध्ये पकडले गेले आहे. अशा प्रकारचे जेव्हा एखादा कॉल आपल्याला येतो त्यावेळेस आपल्याला पहिला प्रथमतः त्याची शहानिशा करून किंवा खास करून आपल्या कायदेशीर सल्लागारांना भेटून आपण त्यांना त्याची चौकशी करून खास करून हे योग्य आहे की बरोबर आहेत का चूक आहे त्याची आपण खातरजमा केली पाहिजे. परंतु आपण कसलाही विचार न करता एक सेकंदामध्ये इलिटरेट किंवा अज्ञानी माणसासारखं आपण लगेच बोलतो का ना हा मी तयार आहेत. त्यातून आपलं एवढंच असतं. त्याचा धोका म्हणजे काय, पैशाची फसवणूक असते, त्यांचं ध्येय ते असते. आणि मग हे लोक बोलत असताना तुम्हाला बनावट पोलीस अधिकाऱ्याच्या नावाने घाबरण्याचा प्रयत्न करतात. या संपूर्ण प्रकरणामध्ये घोटाळेबाज supreme court, police, CBI अशा संस्थेच्या नावाने तुम्हाला घाबरवतात. बनावट केस तयार करून डिजिटल अदालतमध्ये सुद्धा तुमची सुनावणी केली जाते. या सगळ्यासाठी तुम्हाला डिजिटल अटक केली जाते. डिजिटल अटकमधून घोटाळेबाज तुम्हाला कोणाशी बोलून देत नाही, कोणाशी भेटू देत नाही किंवा घराबाहेर पडून देत नाही. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे की काही प्रकरणामध्ये संपूर्ण कुटुंबाला त्याचा बळी बनवलं जातं. आणि यामध्ये सर्व बनावट कृती केवळ स्काईप कॉल किंवा व्हॉट्सअप व्हिडिओ कॉलद्वारे केल्या जातात. मग शेवटी प्रकरण दडपण्यासाठी घोटाळेबाज तुमच्याकडून पैशाची मागणी करतात. मग या सर्व प्रकरणातून स्वतःची सुरक्षा कशी करणार? प्रथमतः आपण शांत राहायचं. अशा परिस्थितीत घाबरू नका आणि शांत राहा. कॉल रेकॉर्ड करा. संपूर्ण कॉल तुम्हाला जे कॉल आले असेल त्याच्या सर्व रेकॉर्डिंग करा. पोलिसांशी तात्काळ संपर्क साधा. लगेच स्थानिक पोलिसांशी आपण संपर्क साधला पाहिजे.
लिंकवर क्लिक करू नका. सपोज अशा सायबर ठगांनी, सायबर गुन्हेगारांनी आपल्याला काही लिंक पाठवले असतील तर कोणत्याही अज्ञात लिंकवरती आपण बटन दाबा किंवा करून लिंक करू नका. आणि महत्त्वाच्या गोष्टी आपण लक्षात ठेवल्या पाहिजे, पोलीस कधीही फोनवर अटक करत नाही. डिजिटल अरेस्टच्या बाबत मी परत सांगू इच्छितो, पोलीस कधीही फोनवर अटक करत नाही. कोणताही पोलीस अधिकारी आपल्या फोनवर अटक करण्याची धमकी देणार नाही. बँक डिटेल्स कधीही शेअर करू नका. आपले बँक खाते क्रमांक, पासवर्ड किंवा CV number कोणत्याही व्यक्तीला, कोणत्याही एखाद्या कस्टमर केअर असेल किंवा कोणत्याही व्यक्ती ऑनलाईन तुम्हाला कॉल करत असेल तर त्याला बिलकुल सांगू नका, शेअर करू नका. जागरूक राहा. आपल्या मित्रांना आणि नातेवाईकांना याबाबत जागरूक करा. आणि अशा प्रकारची घटना आपल्याला समस्या आली किंवा घटना तुमच्यावर घडली तर लगेच आपल्या स्थानिक पोलीस स्टेशनशी आपण संपर्क साधला पाहिजे. हे लक्षात ठेवा, डिजिटल अरेस्ट हा एक फसवणुकीचा प्रकार आहे. आपण सावध राहिल्यास आपण यापासून स्वतःला वाचू शकता. आणि अधिक माहितीसाठी आपल्या स्थानिक जे पोलीस स्टेशन आहे यांच्याशी संपर्क साधा. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे सर्व करत असताना आपण जे काही काम केलं आहे किंवा खास करून आपल्याकडून जी चुका झालेल्या आहेत, ऑनलाईन आपण समोरचा कॉल आला किंवा सायबर ठगांचा कॉल आला, सायबर गुन्हेगाराचा कॉल आला आणि तो आपला डिजिटल अटक करू इच्छितो याबद्दल सांगत असेल तर प्रथमतः शांतपणे आपण बसून विचार करायचा आहे आणि संपूर्ण कॉल रेकॉर्ड करायचे. अशा गुन्ह्यांना किंवा अशा गुन्हेगारांपासून सावध राहायचं आहे. Be aware of digital arrest. आणि खास करून स्वतः विचार करायचा आहे का की मी अशा कोणत्याही प्रकारच्या ऑनलाईन घोटाळेबाज किंवा सायबर गुन्ह्यांच्यामध्ये अडकणार नाही. आणि महत्त्वाची गोष्ट, अशा प्रकारचे काही कॉल्स आलेत तर मी शांतपणे विचार करेल आणि यापासून दूर राहील.